नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता श्रावण सुरू झाला आणि श्रावणात आपले भरपूर उपवास असतात. त्यावेळी उपवासाला आपण नेहमी खिचडी करतो, पण तीच तीच खिचडी तरी आपण किती वेळा खाणार. मग म्हणलं आज त्याच साबुदाण्यापासून आपण मस्तपैकी एक वेगळी रेसिपी बनवूया जी अगदी सगळ्यांना आवडू शकेल इतकी मस्त अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी एक वाटी इतके भिजवून घेतलेले साबुदाणा घेतले. त्यामध्ये आता आपण 2 मीडियम साईजचे किंवा 3 बटाटे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आता बटाट्याचं प्रमाण कसं हवं आहे ह्याच्यावर तुम्ही बटाटे घेऊ शकता. हे उकडून बटाटे घेतले, त्याच्यावरची साल काढून घेतली. हे जे बटाटे असतात ना, ह्याच्यामुळं काय होतं, आपल्या रेसिपीला चांगलं बाइंडिंग येतं. तर आता इथं जे बटाटे मी घेतले तर छोट्या आकाराचे असल्यामुळे मी 2 किंवा 3 घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण पाव वाटी इतका भाजून घेतलेला दाण्याचा कूट घालायचा, ह्यामुळं तर चव अगदी भन्नाट लागते. आता हे तिन्ही जिन्नस आपण घालून घेतलेले आहेत. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता बरेच जण उपवासाला संधव मीठ वापरतात, तुम्ही ते पण वापरू शकता. आता हे जिन्नस ना सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आता बटाटे आणि साबुदाणा थोडासा मॅश झाला ना की रेसिपीला छानपैकी असा एक गोळा तयार होतो किंवा बाइंडिंग येतं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता बघा, हा बटाटा चांगला असा मी कुस्करून घेते. श्रावणात आपण बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी किंवा मग साबुदाण्याचं थालीपीठ आपण बनवतो, पण आपण बऱ्याच जणांचे श्रावणामध्ये 3 किंवा 4 उपवास असतात आणि रोज रोज असं साबुदाण्याचा तेच तेच प्रकार खाऊन तर कंटाळा येतो. म्हटलं काय बनवूयात, तर ही मस्त रेसिपी होती. मी आधी बऱ्याचदा ही रेसिपी बनवून खाल्ली होती आणि म्हणून बनवली. आता बघा छानपैकी मॅश झालेला आहे, बटाटा पण अगदी मस्त मॅश झाला आहे. आता ह्यामध्ये ना मी थोडंसं आलं खिसून घालते. बऱ्याच जणांना उपवासाला आलं चालत नाही, तुम्ही स्किप करू शकता किंवा ज्यांना चालतं त्यांनी तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं आलं घालायचं. आल्यामुळे ना चव खूप छान लागते. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा इतके जिरे घालूयात. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता बऱ्याच जणांनी मला कमेंट केली की ताई आम्ही कोथिंबीर खात नाही, तर तुम्ही नका टाकू. त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, 1 ते 2 चमचा आपण दही वापरतोय. दह्यामुळे ना चव खूप छान येते. आता दही आवडत नसेल किंवा नसेल तुम्ही त्याऐवजी अर्धा लिंबाचा रस पण वापरू शकता किंवा स्किप पण करू शकता. आता हे जिन्नस बघा पुन्हा सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे. दह्यामुळे काय होतं, छान असा ओलसरपणा येतो, अजिबात ही रेसिपी कोरडी कोरडी बनत नाही आणि चव तर भन्नाटच लागते. आणि उपवासाला आपल्याला जास्त तेलामधलं तळण पण आपल्याला अजिबात नको वाटतं, कारण खूपदा असं होतं की आपण उपवास केल्यानंतर बऱ्याच जणांना जळजळ वगैरे होते, त्यामुळे कमी तेलाची रेसिपी असावी आणि काहीतरी वेगळं असावं असं सगळ्यांनाच वाटतं. आता बघा ते छान छान असे गोळे जे आहेत ते बनायला सुरुवात झालेत, म्हणजे आपली जी रेसिपीला छानपैकी असं बाइंडिंग पण आलेलं आहे. तर आता आपण छोट्या छोट्या किंवा मीडियम आकाराचे असे गोल गोळे जे आहेत ते बनवून घेणार आहोत. इथं जे प्रमाण आपण वापरलं ते 1 वाटी साबुदाणा आणि 2 मीडियम साईजचे बटाटे वापरले होते, तर त्यामुळे साधारणपणे 18 ते 20 हे मध्यम आकाराचे गोळे होतात. आता बऱ्याच जणांना वाटेल की आपण गोळे करतोय म्हणजे साबुदाणा वडेच बनवतोय, पण अजिबात नाही. ही रेसिपी ना वेगळी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कोणत्याही क्षणी जरी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ इतर लोकांसोबत देखील नक्की शेअर करा. तर सगळे गोळे जे आहेत ते आपण अगदी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तुम्ही थोड्या मोठ्या आकाराचे पण गोळे बनवू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे याचा गोळ्याचा आकार छोटा किंवा मोठा देखील करू शकता.
सगळे माझे गोळे बघा अगदी छान असे बनवून तयार झाले. त्यानंतर गॅसवरती इथं मी आप्पेपात्र ठेवलं. आप्पेपात्र चांगलं थोडंसं गरम करून घ्यायचं आणि थोडंसं तूप सोडून घेतोय. आता तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपामुळं काय होतं आणखीन रेसिपी जास्त अशी खमंग लागते. बऱ्याच जणांना तूपही आवडत नाही, तुम्ही ते स्किप करू शकता. त्यानंतर आपण जे गोळे करून घेतले ते हे आप्पेपात्रामध्ये अशा पद्धतीने ठेवून गॅस जो आहे तो मध्यम करायचा. तर आज आपण साबुदाण्याचे वडे नाही, थालीपीठ नाही, साबुदाण्याची खिचडी नाही, तर आज आपण बनवतोय मस्तपैकी कुरकुरीत असे साबुदाण्याचे अप्पे बनवतोय. तर बऱ्याच वेळा आप्प्याची करण्याची पद्धत वेगळी असते. आपण जे साबुदाण्याच्या भजीसाठी किंवा साबुदाण्याचे वडे करण्यासाठी जे काही साहित्य किंवा जी काही कृती करतो अगदी तीच कृती इथं केली. फक्त आपण त्याचे अप्पे केले, तेही अगदी कमी तेलामध्ये किंवा कमी तुपामध्ये. वरून पण थोडंसं साजूक तूप सोडून घ्यायचं आणि आता झाकण ठेवून ना एक 2 ते 3 मिनिटं वाट बघायची. अगदी कमी तुपामध्ये देखील ना मस्त असे कुरकुरीत तयार होतात आणि चव पण खूप छान लागते. अप्पे होईपर्यंत एक चटणी तयार करू. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाववाटी इतके ओल्या खोबऱ्याचे काप घेतले. त्यामध्ये आता आपण 1 चमचा भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा दही घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालूयात, चव बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर आणि चटणी चांगली बारीक व्हावी म्हणून थोडंसं पाणी घालायचं. ही चटणी ना आता आपण अगदी छान अशी बारीक अशी वाटून घेणार आहोत. उपवासाची जी काही चटणी आहे ना त्याची चव पण खूप छान लागते. तुम्ही उपवासाचा जर मेदूवडा वगैरे बनवला त्यासाठी पण ही चटणी नक्की बनवू शकता. तर छान चटणी तयार झाली. चटणी एका बाउलमध्ये काढून घेतली. आता फोडणी देऊ. एका फोडणी पात्रामध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आणि गरमागरम फोडणी आपण या चटणीवरती अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. अगदी मस्त अशी खमंग तोंडाला चव आणणारी आपली ही उपवासाची चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही उपवासाची चटणी तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत 2 ते 3 मिनिटं पण झाली होती आणि आता आपण झाकण काढून बघूयात. वरच्या बाजूला बघा छान असे अप्पे जे आहेत ते वाफ धरलेले आहेत. आता आपण हे अप्पे पलटी करून घेणार आहोत. तर मस्त असा रंग आलेला आहे, अगदी छान बघा, मस्त असा छान सोनेरी रंगावरती हे जर आपण अप्पे करून घेतलेत ना तर वरची बाजू कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ लुसलुसीत असे आपले हे अप्पे तयार होतात. तर तुम्हाला माझी ही अप्प्यांची भन्नाट आयडिया कशी वाटली? तुम्ही पण जरूर एकदा उपवासाला ही रेसिपी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला पण नक्की हे अप्पे आवडतील. फक्त उपवासालाच कशाला, जर तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं त्यावेळी पण तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. आता आपण दोन्ही बाजूंना मस्तपैकी हे अप्पे बघा कुरकुरीत करून घेतले, छान रंग आलेला आहे. तर सगळे जे अप्पे आहेत ते आपण काढून घेणार आहोत. साधारणपणे हे अप्पे बनवायला आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतात आणि इतकी मस्त रेसिपी तयार होते. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा बनवून बघा आणि जर रेसिपी बनवून बघितलीत, आवडली तर याचा फोटो मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. तर सगळे माझे गरमागरम अप्पे करून तयार आणि त्यासोबत मस्त अशी खमंग उपवासाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. एक आप्पे तोडून बघूयात, वरून कुरकुरीत आणि आतून मस्त तयार झालेत, अगदी अप्रतिम. अशाच छान रेसिपी पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.